थोडं गवत वाढलेलं दिसत आहे आपणाला. रस्ता प्रॉपर नसल्यामुळं जो दिसेल त्या रस्त्याने आपण येत आहोत.
वर जाणार आहे व तिथं मधमाशाचे पोळे आहेत. जे काही बोलायचं ते इथूनच बोलून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हे मास्क वगैरे जे आहे ते घालून घेऊ, कंपल्सरी आहे.
माथ्यावर आपल्याला दोन पाण्याची टाकी आहेत.
नाकविंदा डन.
परतीच्या प्रवासाला निघू. जय.
Finally Nakwinda done.
लाईन किल्ला पाहून आपण आता उतरण्यास सुरुवात करत आहोत. अरे तलाठी कार्यालयाच्या पाठीमागं पाहिलं नाकविंदा पाहायला भेटत आहे. समोर रामलक्ष्मण मंदिर आहे इथं असं गावामध्ये. इथं आपणाला अशा या समाध्या पाहायला भेटत आहेत. हे विठ्ठल मंदिर आहे. हे केलं ह्याला असं कुंड म्हणण्यापेक्षा हे बारव आहे. हे बघा, हे कुंड आहे असं. हे पाण्याचं टाका आहे इथं आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूस पाहिलं तर एक ती बारव पाहायला भेटत आहे तिथं. बारव एक आपणाला अशी विरगळ टाईप पाहायला भेटत आहे दगड असा. आणि हे या ठिकाणी जास्त वेळ थांबायचं नाही. गावामध्ये आपणाला विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला भेटत आहे. प्राचीन मूर्ती आहे, सुंदर आहे, काळ्या पाषाणातील आहे. आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जर बाजूला पाहिलं गणेशाची खूपच सुबक अशी मूर्ती पाहायला भेटत आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यात परिचित आणि अपरिचित भरपूर असे किल्ले आहेत, ज्याच्यामध्ये आज आपण करणार आहे पिंपळगाव नाकविंदा या गावातील नाकविंदा हा काहीसा अपरिचित असणारा किल्ला करणार आहे. नाकविंदा हे गाव आपणाला अकोले तालुक्यापासून साधारण 15 किलोमीटर लांब अंतरावर आहे. आपण अकोल्यावरून जर ratangad, pabargad, कळसुबाई, घोटी या भागात जात असेल तर आपणाला त्या भागाला जाताना किल्ला लागतो. गड सोपा आणि तितकाच अवघड आहे. गावामध्ये आपण आल्यानंतर आपण तलाठी कार्यालय या ठिकाणी आपली गाडी लावून आपण गडाच्या दिशेने जाऊ शकतो. आपण ट्रेक चालू केल्यानंतर एक 5 मिनटात आपण शेवटचं घर आहे त्याच्या पाठीमागं जाण्यासाठी आपण गुरांची जी वाट आहे त्या वाटेने आपण गडाच्या दिशेने जाऊ शकतो. साधारण अर्धा तासाच्या ट्रेकनंतर आपण पोचून जातो गडा आहे कातळकडा, त्या कड्यापाशी आपण पोचून जातो व तिथून खरं आपली गडाची खरी कसरत किंवा अवघड पॅच चालू होतो. कातळ टप्प्यापासून आपण 5.
चालत गेल्यानंतर आपणाला प्रथम दोन पाण्याची टाकी लागतात व त्या ठिकाणी आपणाला दोन आग्या मावळं पाहायला भेटतात. त्या ठिकाणी खूप सावधानी जपून जायचं आहे आपणाला व कोणत्याही प्रकारची तिथं गोंगाट करायचा नाही.
10 मिनटात आपण एका शीतळ पाण्याची टाकी विहीर त्या ठिकाणी पोचलो. थोडं गवत वाढलेलं दिसत आहे आपणाला, कुसळ आहे. आता आपणाला असं हे वर जायचं आहे त्या झेंड्यापाशी आणि झेंड्यापासून लेफ्ट टर्न मारून तिकडं पोचायचं आहे. रस्ता प्रॉपर नसल्यामुळं जो दिसेल त्या रस्त्याने आपण येत आहोत. आलो आहे आपण, 15-20 मिनटं झालं आपण चाल केली चालू, अजून तेवढ्याच वेळात पोचून जाऊ. समोर गेलं ना आपणाला की असं या डाव्या साईडनं जायचं आहे व लास्टला त्या ठिकाणी जरा थोडा आग्या मावळाची भीती आहे. आपणाला एक कुसळाशी साईडला साईडला करत जायचं आहे. या बाजून आपणाला वर चढता येत नाही, पूर्णतः कातळ टप्पा आहे. आपणाला आता पुढं जाऊन तसंच डाव्या साईडनं हळूहळू जायचं आहे. गाडी खाली पार्किंग केली आहे व अशा या गवत झाडीतून सरळ वर चढून त्याची काका तिथं गुरं चारत आहे तिथून वर आलो व वर येऊन आम्ही सरळ अशा रस्त्याने आलो आहे. व आता आपण गडाच्या पायथ्याला म्हणजे गडमाथ्याच्या पायथ्याला आपण पोचून जाऊ 5 मिनिटात.
आपण आता वर जाणार आहे व तिथं मधमाशाचे पोळे आहेत. जे काही बोलायचं ते इथूनच बोलून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हे मास्क वगैरे जे आहे ते घालून घेऊ, कंपल्सरी आहे.
हे चांगलं.
जमलं का? ओके. नाकविंदा डन. दोन पाण्याचे टाके आहेत गडावर. खालचा परिसर. गडमाथ्यावर आपल्याला दोन पाण्याचे टाके आहेत.
नाकविंदा डन. आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. पाण्याचा टाका आहे व इथेही सुद्धा आमच्या मागं एक्झॅक्ट खाली एक मधमाशाचं पोळं आहे.
टाका आहे पाण्याचं. असे होल्स आहेत तिथे दोन. पण परतीच्या प्रवासाला निघालो आहे.
फायनली नाकविंदा डन व आपण सुखरूप मधमाशांच्या पोळाच्या बाहेर आलेलो आहे.
पण या पॅचला आल्यानंतर असं वर चढायचं, इथं खाली जायचं नाही. वर चढल्यानंतर डाव्या हाताने आपल्याला सरळ सरळ त्या ठिकाणी जायचे, खाली उतरायचे. जरा थोडा अवघड पॅच आहे. तिथं दोन पाण्याची टाकी आहेत. त्याच्या थोडं पुढे गेल्यानंतर एक पाण्याचं टाक आहे व थोडं पुढे गेल्यानंतर अजून एक पाण्याचं टाक आहे. हा जो पॅच आहे अतिशय अवघड पॅच आहे, अतिशय काळजीपूर्वक जायचं आहे. खाली पूर्ण दरी आहे, त्याच्यामुळं खूप काळजीपूर्वक जायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण पूर्ण किल्ला पाहून आता खाली उतरत आहोत. सूर्य आता मावळतीला जात आहे, 5 वाजत आले आता. ज्या बाजूला रस्ता भेटेल तिथून आपण जात आहे. या दिवसामध्ये गडावर येऊ नका, कारण कुसळ भरपूर आहेत. नाकविंदा नाकविंदा खाली आलो आहे विहिरीपाशी, तिथून 2 मिनिटात खाली पोचून जाऊ. गावामध्ये आलो आपण. तलाठी कार्यालयाच्या पाठीमागं आपल्याला नाकविंदा पाहायला भेटत आहे. समोर रामलक्ष्मण मंदिर आहे तिथं असं गावामध्ये. हे विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिराच्या पाठीमागील बाजूस आपणाला पाण्याचं कुंड आहे, ते पाहू एकदा. केलं ते बांधीव हे पूर्ण पूर्ण बांधीव ह्याला असं कुंड म्हणण्यापेक्षा हे बारव आहे बघा. असं तिथनं उतराय जागा आणि हे चौकोनी असं बारव आहे, बारव व्यवस्थित अशी नाकविंदा गडाच्या बरोबर इथंच आपणाला हे पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. पाठीमागं गड आणि हे पाण्याचं टाकं. आणि हे बघा, हे कुंड आहे, असं पाण्याचं कुंड आहे असं. आणि ती बारव, हे पाण्याचं टाकं आहे इथं. आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूस पाहिलं तर एक ती बारव पाहायला भेटत आहे. तिथं बारव एक आहे आणि पाण्याचं टाक. आपणाला अशी विरगळ टाईप पाहायला भेटत आहे दगड असा. आणि हे त्या ठिकाणी जास्त वेळ थांबायचं नाही.
गावामध्ये आपणाला विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला भेटत आहे. प्राचीन मूर्ती आहे, सुंदर आहे. आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जर बाजूला पाहिलं, गणेशाची खूपच सुबक अशी मूर्ती पाहायला भेटत आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि आपणाला या बाजूला गणेश मंदिर पाहायला भेटत आहे.